नमस्कार, मी शैलेश मोहिते. राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. दोन्ही देशात महत्त्वपूर्ण विषयांवर द्विपक्षीय चर्चा होणार. मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची नेमणूक. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI विरुद्धच्या उपांत्य सामन्यात विदर्भाचा पहिल्या डावात 383 धावांचा डोंगर. आणि वादग्रस्त टिप्पणी प्रकरणी रणवीर अलाहाबादियाला अटकेपासून संरक्षण. आणि आता बातम्या विस्तारानं. कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी भारत दौऱ्यावर असून आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करत आहेत. शेख तमीम यांचं काल रात्री नवी दिल्ली विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी प्रधानमंत्री मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं. शेख तमीम यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन चर्चा केली. राष्ट्रपती भवनात पाहुण्यांना पारंपरिक मानवंदना देण्यात आली. शेख तमीम यांच्यासोबत उच्चपदस्थ शिष्टमंडळ आलं असून व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्याबद्दल या दौऱ्यात ते चर्चा करणार आहेत. कतारबरोबरच भारताचे दृढ आर्थिक संबंध आहेत. अनेक कतारी कंपन्यांनी भारतात तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा, विमानतळ, बंदरं अशा विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. भारत आणि कतार दरम्यान सहकार्याला प्रचंड वाव असून ते वृद्धिंगत करण्याचा उभय राष्ट्रांचा निर्धार असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज तर्फे आयोजित भारत कतार संयुक्त व्यापार मंचाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते.
भारत और कतार के बीच संबंध ऐतिहासिक भी है और संभावनाओं से भरे हुए हैं. प्रधानमंत्री जी ने जो मित्रता का, भाईचारे का संदेश अमीर ऑफ कतार को एयरपोर्ट पर जाकर रिसीव करके दिया है, मैं समझता हूं उसी में पूरी कहानी स्पष्ट हो जाती है.
कतारचे वाणिज्यमंत्री शेख फैजल बिन थानी अल थानी देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी भारत कतार दरम्यान 2 समझोता करार झाले. देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी निवडणूक आयोगाचे सध्याचे सदस्य ज्ञानेश कुमार यांची नेमणूक झाल्याचं केंद्रीय विधी मंत्रालयानं जाहीर केलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त पदाच्या नेमणुकीविषयीचा नवा कायदा लागू झाल्यानंतरची ही पहिलीच नेमणूक आहे. नवीन कायद्यानुसार नियुक्ती समितीची बैठक काल नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी बैठकीला उपस्थित होते. निवडणूक आयुक्तांच्या नेमणुकीविषयी सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेचा निकाल लागेपर्यंत नवीन आयुक्तांची नेमणूक लांबणीवर टाकावी अशी मागणी राहुल गांधी यांनी बैठकीत मांडली. ज्ञानेश कुमार भारतीय प्रशासकीय सेवेच्या 1988च्या तुकडीतले केरळ कॅडरचे अधिकारी असून त्यांच्याकडे केरळ राज्य शासन तसंच संरक्षण, संसदीय कार्य आणि सहकार मंत्रालयात काम करण्याचा अनुभव आहे. देशाचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ते उद्या कार्यभार स्वीकारतील. ज्ञानेश कुमार यांचा कार्यकाळ 26 जानेवारी 2029 पर्यंत असून लोकसभेच्या पुढच्या निवडणुकांचा कार्यक्रम त्यांच्या कारकिर्दीत निश्चित होईल असा अंदाज आहे. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आज सेवानिवृत्त होत आहेत. ज्ञानेश कुमार यांच्या जागी वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी विवेक जोशी यांची नेमणूक झाली आहे. ते भारतीय प्रशासकीय सेवेच्या 1989च्या तुकडीतले हरियाणा कॅडरचे अधिकारी आहेत. त्यांचा कार्यकाळ 2031 पर्यंत असेल. आयोगाचे तिसरे सदस्य म्हणून केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे माजी अध्यक्ष सुशील चंद्रा यांची यापूर्वीच नेमणूक झाली आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक घाईघाईनं करण्यात आल्याची टीका CONGRESSनं केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जम्मू काश्मीरमध्ये नव्या फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. यावेळी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि नायब राज्यपाल मनोज सिन्हा उपस्थित होते. त्यांच्याशिवाय इतर उच्चपदस्थ अधिकारीही यावेळी उपस्थित होते. शहा यांनी याआधी उत्तर प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला होता. भारतात संरक्षण क्षेत्राशी संबंधित उद्योग मोठ्या विस्ताराच्या उंबरठ्यावर असल्याचं प्रतिपादन संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांनी काल केलं. नवी दिल्लीत झालेल्या संरक्षण परिषदेत ते बोलत होते. सैन्य हे तांत्रिकदृष्ट्या प्रगत आणि युद्धासाठी सज्ज राहावं, तसंच या सैन्याला आधुनिक पद्धतीच्या युद्धातली गुंतागुंत प्रभावीपणे हाताळता यावी यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचंही सिंग यावेळी म्हणाले. मात्र देशाला युद्धासाठी उपयुक्त असलेल्या प्रगत उत्पादनांचं केंद्र बनवण्यासाठी सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात भागीदारी गरजेची असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. 2024-2025 या आर्थिक वर्षात या आधीच्या वर्षीच्या तुलनेत भारताच्या निर्यातीत 7.21% वाढ नोंदवण्यात आली आहे. तर आयातीत एप्रिल ते जानेवारी या कालावधीत 8.96% वाढ नोंदवली आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं काल जाहीर केलेल्या आकडेवारीत ही माहिती देण्यात आली. या कालावधीत एकंदर निर्यात सुमारे 683 अब्ज अमेरिकन डॉलर्स झाली आहे, तर आयात एकंदर 770 अब्ज अमेरिकन डॉलर्स झाली आहे. चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते जानेवारी दरम्यान व्यापारी मालाची निर्यात 359 अब्ज अमेरिकन डॉलर्स इतकी होती, तर याच कालावधीत आयात एकंदर 602 अब्ज अमेरिकन डॉलर्स इतकी होती. या कालावधीत व्यापारी मालाची तूट सुमारे 243 अब्ज अमेरिकन डॉलर्स इतकी होती. मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीत असं सांगण्यात आलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
राष्ट्रीय नागरी भूस्थानिक आधारित जमीन सर्वेक्षण अर्थात नक्षा या उपक्रमाचं उद्घाटन आज केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते होणार आहे. या अंतर्गत 26 राज्यांमधल्या नागरी भागात भूसर्वेक्षण केलं जाणार आहे. शहरी भागात जमिनीच्या मालकीचे अचूक आणि विश्वासार्ह तपशील तयार व्हावेत यासाठी जमीन नोंदणी करणं आणि माहिती अद्ययावत करण्याचं काम केलं जाईल. माहिती तंत्रज्ञानावर आधारित या यंत्रणेमुळे पारदर्शकता, कार्यक्षमता वाढेल आणि शाश्वत विकासालाही त्याचा हातभार लागेल, असं ग्रामविकास मंत्रालयानं नमूद केलं आहे. MAHARASHTRA तल्या 10 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे सर्वेक्षण होणार असून त्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तसंच बुलडाणा नगरपरिषद क्षेत्राचा समावेश आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत नागपूरमध्ये सुरू असलेल्या उपांत्य सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात MUMBAI समोर 383 धावांचा डोंगर उभारला आहे. काल नाणेफेक जिंकून विदर्भानं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. दिवसअखेर त्यांच्या 5 बाद 308 धावा झाल्या होत्या. MUMBAI चा डाव सुरू झाला असून शेवटची बातमी मिळाली तेव्हा त्यांच्या 1 गडी बाद 28 धावा झाल्या होत्या. अहमदाबादमध्ये दुसरा उपांत्य सामना केरळ आणि गुजरात दरम्यान सुरू असून केरळनं काल पहिल्या दिवसअखेर 4 बाद 206 धावा केल्या. आज दुसऱ्या दिवशी शेवटचं वृत्त मिळालं तेव्हा त्यांच्या 5 बाद 316 धावा झाल्या होत्या. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आगामी चॅम्पियन्स करंडक 2025साठी भारतीय पुरुष संघाच्या जर्सीचं अनावरण केलं आहे. BCCIनं समाजमाध्यमांवरील एका पोस्टमध्ये भारतीय खेळाडूंची जर्सी प्रदर्शित करतानाची छायाचित्र सामायिक केली आहेत. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली संघ दोन्ही खांद्यांवर तिरंगा आणि उजव्या बाजूला चॅम्पियन्स ट्रॉफीचा लोगो असलेल्या निळ्या जर्सीमध्ये दिसेल. भारतीय क्रिकेट संघ परवा दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर बांगलादेश विरुद्ध पहिला सामना खेळेल. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठानं युट्यूबर रणवीर अलाहाबादियाला वादग्रस्त टिप्पणीप्रकरणी आज झालेल्या सुनावणीत अटकेपासून संरक्षण दिलं आहे. रणवीर विरोधात अनेक पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्याविरोधात रणवीरनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. रणवीरच्या टिप्पण्यांवर सर्वोच्च न्यायालयानं ताशेरे ओढले. तसंच त्याला आपलं पारपत्र पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आणि न्यायालयाच्या पूर्वपरवानगीशिवाय देश न सोडण्याचे निर्देश खंडपीठाने दिले आहेत. पंजाबमधल्या फरीदकोट इथं खाजगी बस नाल्यात पडून आज सकाळी झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला. कुंभमेळ्यावरून परतणाऱ्या भाविकांच्या कारला ट्रकने धडक दिल्यानं झालेल्या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला. बंगळुरूमध्ये काल रात्री 11:30 वाजता भरधाव वेगात जाणाऱ्या कारनं झाडाला धडक दिल्यामुळे कारमध्ये बसलेल्या 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. ओडिशामध्ये भुवनेश्वरमधल्या एका खाजगी विद्यापीठात नेपाळी विद्यार्थिनीच्या आत्महत्येप्रकरणी ओडिशा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नवी MUMBAI पोलिसांनी गेल्या 30 वर्षांपासून भारतात बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशातल्या एका कुटुंबातील 3 सदस्यांना परवा अटक केली. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा.
कतारचे अमीर शेख तमीम बिन अहमद अल थानी 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. दोन्ही देशात महत्त्वपूर्ण विषयांवर द्विपक्षीय चर्चा होणार. मुख्य निवडणूक आयुक्तपदी ज्ञानेश कुमार यांची नेमणूक. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI विरुद्धच्या उपांत्य सामन्यात विदर्भाचा पहिल्या डावात 383 धावांचा डोंगर. आणि वादग्रस्त टिप्पणी प्रकरणी रणवीर अलाहाबादियाला अटकेपासून संरक्षण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.